मी काय बनवते?
मम्मी, तू काय बनवतेस?
मक्याचे वडे.
वाव, टेस्टी दिसत आहे. कसे बनवलेस?
हे ह्याच्यामध्ये मी मके उकडून घेतले, बटाटे उकडून घेतली आणि मके आहेत ना ते मिक्सरला लावून घेतले दाणे आणि मग ते बटाटे मॅश केली आणि त्याच्यामध्ये मिक्स केलं, बाकी मसाले त्यात सगळे टाकले आणि त्याचे आता मी हे असे गोळे बनवते आणि मग स्टॉप. स्टॉप कर जरा वेळ. आता मी पॅनमध्ये तेल टाकत आहे थोडंसं, एक दीड चमच. आता ते त्याच्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून तेलामध्ये सोडते. आणि हे असं छानपैकी त्याला फ्राय करून घ्यायचे. थोडे खरपूस झाले की मग पलटी मारायची. आता 2 मिनटं झाली आहेत, आता मी त्यांना पलटी मारते. हे बघा काय मस्त खरपूस झाले. थोडंसं तेल सोडते, जास्त तेल नाही लागत याला, पण असे हे काढून घेते छानपैकी. चला मग मंडळी, या खायला.